वांद्रेत एसआरए कार्यालयाबाहेर वंचितनं आंदोलन छेडलंय. अनेक वर्ष पाठपुरावा करूनही प्रकल्प होत नाहीत असा आरोप या आंदोलनकर्त्यांनी केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण कार्यालयाच्या बाहेर वंचितचं हे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिकची अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय यांच्याकडून. संजय, वंचितकडनं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, नेमक्या त्यांचा आरोप काय आहे आणि मागण्या काय आहेत?
नक्कीच मुंबईच्या वांद्रे परि-, परिसरामध्ये असणारं जे एसआरए कार्यालय आहे, या एसआरए कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा आहे आणि या मोर्चा मुंबईतील अनेक जे एसआरए प्रकल्प आहेत मागील अनेक वर्षापासून रखडलेले आहेत. झोपडीधारकांना भाडं मिळत नाही, विकासक मात्र ऐशाराम, ऐशारामामध्ये जीवन जगत आहे, मात्र झोपडीधारकांना आपलं जीवन जे आहे ते झोपड्यांमध्ये व्यतीत करावं लागत आहे. प्रकल्प शं-, मागील अनेक प्रकल्प जे मुंबईत भांडूप असेल, दहिसर असेल, कांदिवली, अंधेरी, बोरिवली असेल, या भागामध्ये शेकडोहून अधिक प्रकल्प जे रखडलेले आहेत आणि याच प्रकल्पांच्या पूर्णत्वासाठी एसआरए कोणतंही पाऊल उचलत नाही. यामुळे वंचित आघाडीकडून वंचितचे युवा नेतृत्व जे आहे सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मात्र पोलिसांनी, निर्मल नगर पोलिसांनी जो मोर्चा आहे तो आता एसआरए कार्यालयाच्या प्रमुख गेटवरती अडवलेला आहे.
संजय, आपण पाहिलं तर गे-, गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करून देखील हा प्रकल्प होत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय वांद्रेत एसआरए कार्यालयाबाहेर वंचितचं आंदोलन सुरू आहे. एक मोठी बातमी पाहतोय, वांद्रेमध्ये एसआरए कार्यालयाबाहेर वंचितनं आंदोलन पुकारलंय. गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करून देखील प्रकल्प होत नसल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन होतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.